की अंडर 11ची नॅशनल रँकिंग टुर्नामेंट आपण आता इथं कंडक्ट करतो. जसं गदे सरांनी सांगितलं, हा अजून ऑलमोस्ट एक रेकॉर्ड आहे की ह्या स्पर्धेमध्ये जवळजवळ 550पर्यंतच्या एंट्रीज आपल्याला मिळालेल्या आहे. तो एक रेकॉर्डच आहे. म्हणजे आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद अंडर 11ला नॅशनल लेवलला मिळत नाही जनरली, पण तो एक आपल्याला म्हणजे टियर 2 सिटी असूनही तो आपल्याला मिळालेला आहे. ऑल इंडिया बेसिसवरनं प्रत्येक राज्यामधनं पार्टिसिपेशन आपल्याला इथं मिळालेलं आहे. I think ती एक खूप चांगली गोष्ट आहे आणि एक आमचं धैर्य आणि बळ वाढवणारी गोष्ट आहे असं मी सांगेन. आज आत्ताच्या घडीला I think हे एक आपण कसं म्हणू, म्हणजे एक खूप चांगला कोइन्सिडन्स म्हणता येईल की कालच महाराष्ट्राची जी कन्या आहे दिव्या, हिने world championship, youngest ever woman to become a world champion, त्या पार्श्वभूमीवर ही स्पर्धा लगेच 2 दिवसात 3 दिवसात होणं एक गुड ओमेन म्हणू आपण किंवा एक चांगली कोइन्सिडन्स आहे, जेणेकरून आणखी तीच खरी इन्स्पिरेशन आता ह्या मुलांना आहे ना की पुढचं त्यांची जी स्टेप्स आहेत ते तिच्याच पायावर पाय ठेवून करणारे, ह्यामधनंच वरती येणारे खेळाडू राहतील. त्यामुळे ह्या स्पर्धेचं महत्त्व त्या अनुषंगाने अजून वाढलेलं आहे. आणि आपल्याकडे म्हणजे विश्वास माझा स्वतःचाही बसत नाही, पण 4 वर्षापासून 11 वर्षापर्यंतचं पार्टिसिपेशन आहे. एक मुलगा आपलाच संभाजीनगरचा आहे, तो 4 वर्षाचा मुलगा आहे आणि ह्या रँकिंग टुर्नामेंटमध्ये तो पार्टिसिपेट करतो. हे खूप महत्त्वाचा आणि एक अभिमानास्पद गोष्ट परत या टुर्नामेंटची एक ठरते. आणि तो म्हणजे पोटेन्शियल आहे, प्रॉडजी जसं म्हणतो आपण त्या प्रकारात तो मोडतो आणि तो येतोय. तर हे 11 राऊंड या स्पर्धेचे होतात आणि पॉईंट बेसिसवरती मग जे विनर वगैरे होतील ते डिक्लेअर होतील, पण 11 राऊंड्स होतात. काही दिवशी म्हणजे सर्टन दिवशी आपले एक राऊंड आहे आणि सर्टन दिवशी 2 राऊंड असे मिळून आपण ते 11 पूर्ण करू. 2 तारखेला दुपारी याचं आपण इनॉग्रेशन करतो आणि त्याच्यानंतर एक राऊंड 2 तारखेला होईल आणि मग शेवट मला वाटतं परत क्लोजिंगलाही सिंगल राऊंड असेल 8 तारखेला. तर आम्हाला खूप आनंद आहे आणि की आपल्याला हा एक परत ही अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळाली, एवढी मोठी स्पर्धा नॅशनल लेवलची जळगावला आपल्याला त्यांनी ती अपॉर्च्युनिटी दिली आहे की आपण ते इथं घ्यावी. आमचा पूर्ण प्रयत्न आहे की हाही एक नवीन पायंडा आपण इथं पाडू. जसं मागच्या वेळेसही खूप चांगली झाली आणि त्याच अनुषंगाने आपल्याला ही स्पर्धा मिळालेली आहे. एक म्हणजे AICF आणि MCA कडनं, पण पर्टिक्युलरली AICF कडनं ह्या स्पर्धेचं बक्षिसाचा जो हे आहे, एकंदरीत क्वांटम आहे, तो जवळजवळ 8 लाख रुपयाची पारितोषिकं या टुर्नामेंटमध्ये देण्यात येतील. त्याच्यात आपलाही सहभाग असतो JDCAचा, जळगाव डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशन आणि AICF. AICF त्याच्या 8 लाखामधला काही पैसा आपल्याला देते, काही पैसा आपल्याला इथं उभा करून आपण देतो, स्पॉन्सरशिप वगैरे किंवा एंट्री फीच्या माध्यमातून जो पैसा आपल्याकडे येतो. जवळजवळ 550 खेळाडूंसोबत आता वय वर्ष 11 आणि त्याच्या खाली असल्यामुळे ऑलमोस्ट प्रत्येकासोबत आयदर पॅरेंट किंवा मॅनेजर, पण मॅनेजर म्हणजे पॅरेंटच नॉर्मली येतात कारण की वय खूप लहान आहे. तर अजून ते 500-600 लोक तेही अपेक्षित आहे. I mean, आम्हाला जे माहिती मिळालेली आहे की आपण सर्टन जे सिनियर म्हणजे ह्यातल्यातले जे हायर रँकिंग प्लेयर्स आहेत त्यांना आपण इथं हे करू. आपलं त्यांची जी राहायची व्यवस्था ही जैन हिलला राहणार आहे आणि मग बाकीचे शहरामध्ये वेगवेगळ्या हॉटेलांमध्ये व्यवस्था केली आहे. आपण यांची न्यायची सोडायची पण व्यवस्था आपण केलेली आहे. म्हणजे JDCAच्या दृष्टिकोनातनही हा एक म्हणजे आजपर्यंत आपण घेतलेल्या सर्वात मोठा असा इव्हेंट म्हणता येईल जळगाव डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या इतिहासामध्ये. आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य, सहभाग आम्हाला अपेक्षित आहेच, पण ती माझी विनंती आहे कारण की जसं मी म्हणालो आधीच की एक चांगला ओमेन आहे दिव्याचं वर्ल्ड चॅम्पियनशिप होणं आणि हे घडणं, कारण की प्रत्येक आपल्याला जी आपली एक एकंदरीत यंग मुलांची किंवा खेळाडूंची एक सायकोलॉजी जी असते, असं कोणीतरी आपल्याला आपल्यातला कोणी एक कॉमन मॅनमधला जाऊन काहीतरी असं जेव्हा दुनियेवरती झेंडा रोवतो म्हटल्यावर आपल्याला ते एक चांगलं इन्स्पिरेशन असतं. आणि म्हणूनच मी म्हटलं तो एक गोड असा एक कोइन्सिडन्स आपल्याला मिळतो आहे. तर I am very confident की तो विषय बघता आणि एकंदरीत ज्या पद्धतीने आपण ऑर्गनाईज करायचा आपला प्रयत्न आहे, ते बघता ह्याच्यातनंच आपल्याला खूप सारे भविष्यासाठी चांगले खेळाडू जे वरती जातील, वर्ल्ड स्केलला जातील अशी आमची अपेक्षा तर आहेच, पण I am sure it would also happen. तर त्या दृष्टिकोनातनं आणि अजून एक आपण नवीन पायंडा मागच्या वेळेस पाडला होता, मागच्या टुर्नामेंट जी आपण घेतली होती अंडर 15ची, तीच गोष्ट आपण परत ह्या वर्षी पण करतोय. तर इन ॲडिशन टू जे 8 लाखचं जे प्राईस मनी AISCF आणि JDCA आणि जैन इरिगेशनच्या माध्यमातून होणार आहे, त्या पलीकडे जाऊन अजून एक गोष्ट आपण करतोय जे नॉर्मली चेसच्या विश्वात होत नाही, म्हणजे विश्वातही होत नाही, मला जेवढी माहिती आहे त्याच्या अनुषंगाने, की आपण येणारा प्रत्येक पार्टिसिपेशन जो आहे, प्रत्येक खेळाडू जो आहे, कोणत्याही तो वयाचा असेल, जेवढे मॅचेस 11 मॅचेस ते खेळतील, 11 राऊंड असल्याने प्रत्येक मॅच खेळताना त्यांना काही ना काही त्याचं बक्षीस मिळणार आहे. ते मॉनिटरी स्वरूपात आहे. तो एक नवीन पायंडा आपण मागच्या वेळेस पाडला, तो आपण यावेळेसही कंटिन्यू करत आहोत. त्याचा अर्थ असा आहे की प्रत्येक राऊंडमध्ये जो कोणी खेळाडू असेल त्याचं हरणं किंवा जिंकणं किंवा ड्रॉ, तिघांसाठी त्याला काही ना काही एक प्राईस मनी मिळतो. समजा 11 राऊंडमध्ये जाऊन त्याला प्रत्येकाच्या हातात काही ना काही पडेल, जो जिंकणार ऑब्व्हियसली त्याला जास्त मिळतील किंवा रनर अप असतील किंवा म्हणजे 20 पोझिशनपर्यंत प्राईस मनी आहे. पण आपल्या केसमध्ये हा एक युनिक जो नवीन आपण जो पायंडा पाडलेला आहे, जो भारतात आधी कधीच नव्हता, तो हा की येणाऱ्या प्रत्येक खेळाडूला, खेळणाऱ्या प्रत्येक खेळाडूला काही ना काही त्याचं प्राईस मनी हा मिळणार आहे. ह्याच्या मागचं माझा उद्देश आणि एक जी भावना आहे ती अशी आहे की एक इन्सेंटिव्ह त्या यंग माइंडला पाहिजे. त्याला पैशाचं एवढं तसं महत्त्व नाही, कारण की ते काही खूप मोठं आपण सम देतो अशातला भाग नाही, परंतु तो मेहनत करतोय, त्याने कष्ट घेतलेले आहे, सॅक्रिफायसेस केलेले आहेत, कारण की त्याशिवाय ह्या लेवलला कोणी पोहोचू शकत नाही. म्हणजे आज भारत देशामध्ये किती 30 करोडच्या वरती अंडर 15 किंवा अंडर 14 ची पॉप्युलेशन आपली आहे, जवळजवळ त्याच्या आसपास कुठे तो नंबर आहे, त्याच्यातनं फक्त 550 आहे, बरोबर? आणि हेच पुढं वरती जाणार आहे. आणि ह्याच्यातनंच म्हणजे भारताची टीम वगैरे ह्या एज ग्रुपमध्ये जी असते त्याचं सिलेक्शनसाठीही ह्या स्पर्धेचं खूप महत्त्व असतं. तर ही गोष्ट लक्षात घेता ते एक ॲप्रिसिएशन आहे, एक इन्सेंटिव्ह की बाबा तुम्ही मेहनत केली आहे, तुम्ही त्याग केले, त्याचा मोबदला म्हणण्यापेक्षा ते एक चीज आहे असं आपण त्याला म्हणू.
आता 11 मॅच खेळताना प्रत्येक वेळेस त्याला काहीतरी ट्रॉफी देणं संयुक्तिक नाही ठरणार, तीच तीच परत करण्यापेक्षा एक थोडंसं काहीतरी एक इन्सेंटिव्ह म्हणून आणि ती एक आठवण की बाबा आमच्या मेहनतीला किंवा त्यागाला कुठेतरी एक रेकग्निशन आहे, ॲप्रिशिएशन आहे आणि ॲक्सेप्टन्स आहे. तो त्याच्या मागचा एक हेतू आहे, जेणेकरून अजून आणि अजून यंग माइंड्स पर्टिक्युलरली हा गेम, ह्या गेमाकडे म्हणजे चेसकडे वळतील आणि त्याला आत्मसात. आता चेस हा खेळ अफलातून आहे असं बघायला गेलं तर म्हणजे त्याची इन्व्हेस्टमेंट किंवा त्याच्यावर होणारा खर्च हा खूप म्हणजे सुरू करण्याच्या हिशोबाने काहीच नाही आहे. एक पटल वगैरे 300 रुपयापासून तर 1500 2000पर्यंत एक आपलं चेसचं बोर्ड आणि सोंगट्या आपल्याला मिळतात आणि आपण चालू करू शकतो. ठीक आहे, जसं तुम्ही पुढे जाणार मग कोचिंग वगैरे तर ते थोडंसं मग खर्चिक होत जातं, पण चालू करण्याच्या हिशोबाने very good game to start with. Particularly म्हणजे त्याला बुद्धिवाद्यांचाच खेळ म्हणून तो ओळखला जातो. तर for a normal kid also going forward एक चालना जी पाहिजे, एक जो यंग माइंड म्हणतो किंवा म्हणजे ॲज they से की जसं आपल्या उतार वयामध्ये आपल्याला अल्झायमर वगैरे सारख्या वेगवेगळ्या जे म्हणजे नॅचरल डिग्रेडेशन म्हणतो ते अवॉइड करायला याचं एक सोर्स म्हणून आपण या गेमकडे बघू शकतो की आपली बुद्धी तल्लख ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं, कारण की तेवढं फोकस, कॉन्सन्ट्रेशन, तेवढं रिटेन्शन करणं आणि तेवढं सर्व आठवणं यासाठी पडणारे कष्ट, त्याच्यामुळे ते एक चांगलं राहत आहे आणि त्या हिशोबाने हे गेमकडे बघण्यास हरकत नाही आहे. Particularly with all due respect to government or all the schools or colleges everywhere, आता कोणत्याही किती शाळा आणि किती कॉलेजेसकडे आपलं स्वतःचं क्रीडांगण आहे, त्याचीच एवढी मोठी कमतरता आहे म्हटल्यावर मग स्पोर्ट्स हा विषय म्हणजे प्रत्येक वर्षी असं मागं मागं पडत चाललेला आहे. तर ॲटलिस्ट ह्याच्यासारखे जे स्पोर्ट्स आहेत, चेस सारखे, ज्याला क्रीडांगणाची गरज नाही आहे, आहे त्याच शाळेमध्ये एकाच वर्गामध्येही परत हा खेळ आपण चालू होऊ शकतोय. आणि त्याच अनुषंगाने आपण मागं एक नवीन परत विषय चालू केला आणि तो कंटिन्यूड आहे. थोडा स्लो डाऊन झालाय पण तो परत आता त्याला वेग आपण देतोय, ते चेस इन स्कूल म्हणून. तर चेस इन स्कूल he G concept होती, अशोक भाऊ जेव्हा महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे पहिल्या वेळेस, सॉरी, महाराष्ट्र चेस असोसिएशनचे जेव्हा प्रेसिडेंट झाले होते त्यावेळेस त्यांची ही कल्पना होती. त्यांना जसं म्हटलं, आम्ही तर खूप म्हणजे आशावादी आहोत की हे चांगलं होईलच.
परंतु जसं मी सुरुवातीलाच म्हणालो, आपल्या सर्वांचा सहभाग आणि सहकार्य आम्हाला खूप महत्त्वाचं राहील, मोलाचं राहील. कारण की मग तो गेम आम्ही फक्त ही स्पर्धा घडवणं हा एक ठीक आहे, ती होईल, पण त्या घडवण्यामागचा एक जो महत्त्वाचा उद्देश आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा हा गेम अजून त्याचा प्रचार प्रसार व्हावा आणि अजून त्याचं नवीन नवीन खेळाडूंनी याला आत्मसात करावं, त्याची गोडी निर्माण व्हावी आणि मग जळगाव जिल्ह्यातही आज नाही उद्या ग्रँडमास्टर आपण केले पाहिजे, झाले पाहिजे. त्याचीही मुहूर्तमेढ म्हणा किंवा त्याचीही सुरुवात आपण म्हणू शकतो. कारण की असे जेव्हा इव्हेंट घडतात तेव्हाच मग त्याच्यात ती कुठेतरी म्हणजे तुमच्या माध्यमातून न्यूज आली, मग चार लोक वाचतात तर बाबा काय विषय आहे, मग पॅरेंट लोक विचार करतात बाबा नाही मुलालाही खेळायला दिला हरकत नाही, म्हणजे एक म्हणजे सर्वसमावेशकताही त्याच्यात निर्माण होते आणि एक गोडी निर्माण करण्याच्या आवड निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून तो एक मेजर अपॉर्च्युनिटी आम्हाला मिळालेली आहे. म्हणून तुमची साथ आणि सहकार्याची खूप गरज आहे, जेणेकरून भविष्यकाळामध्ये आणि शॉर्ट टर्म म्हणजे खूप आपण लांबचं बघतोय अशातला भाग नाही आहे. ऑलरेडी आपल्याकडे जळगावमधनं काही specific young minds, I think already under 14चे 2-3 खूप चांगले खेळाडू आपल्याकडे ऑलरेडी आहेत आणि त्यांच्याकडनं आपल्याला अपेक्षा आहे की खूप भविष्यात as they will grow they will definitely achieve higher goals. आणि म्हणजे यांचं बेसिकली सर्व रँकिंगच्या हिशोबात चालतं आहे, तर हायर रँकिंगमध्ये जाऊन IM किंवा GM बनण्याच्या स्टेटसचं किंवा त्या पद्धतीचंही त्यांचं टॅलेंट आहे. तर त्यांनाही ती एक चालना मिळेल, अजून बाकीच्यांनाही ती चालना मिळेल. तर त्या दृष्टिकोनातनं याचा प्रचार प्रसार करण्यासाठी आज म्हणजे मला पर्टिक्युलरली ते जास्त महत्त्वाचं आहे, ते आपण सर्वांच्या माध्यमात आम्ही करू शकू आणि आपलं तेवढे साथ असावी ही आपणा सर्वांना.